नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता पाहूया महत्त्वाची आणि तितकीच धक्कादायक बातमी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना जीवे मारण्याची धमकी. पंकज कुंभार या व्यक्तीने स्वतःच्या फेसबुक अकाउंटवरून पोस्ट टाकत मुख्यमंत्र्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे माझ्याकडून वाचले. आता चार तारखेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्ला करणार अशी धमकी पंकज कुंभार नावाच्या व्यक्तीने दिली आहे. संबंधित पोस्टमध्ये अजित पवार यांच्या कालच्या सभेच्या ठिकाणी उपस्थित असलेला फोटो देखील त्याने शेअर केला आहे. साताऱ्यात होणाऱ्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत चाळीस हजार लोकांचा खात्मा करू अशा आशयाची पोस्ट टाकल्याने कायदा आणि सुव्यवस्थेपुढे मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान अधिक तपासासाठी कुंभार याला पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले आहे.